महाराष्ट्रातला शेतकरी सगळ्या बाजूने अडचणीत सापडला आहे अवकाळी पावसामुळे पिकांचं प्रचंड असं नुकसान झालंय त्यात सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही कांद्याला भाव नाही सगळे शेती पिकांवाले शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारने शेतकऱ्यांना आधार देणं आवश्यक आहे परंतु आधार द्यायचा तर लांबच पण शेतकऱ्यांचा अपमान करणं शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम सरकारमधले काही मंत्री करतायत कृषीमंत्र्यांनी आत्ताच असं म्हटलं की आता काय ढिकळाचे पंचनामे करायचे का मग जेव्हा आमचं नुकसान होतं तेव्हा तुमचा अधिकारी पंचनामा करायला का वेळेवर आमच्या शेतात पोचत नाही वेळेवर पंचनामा केला नाही तर तुमचा अधिकारी महिनाभर आला नाही तर आम्ही काही शेतात ते पीक ठेवणार नाही नुकसान झालेलं आम्हाला तर दुसऱ्या पिकाची पेरणी करण्यासाठी शेत तयार करायचं असतं म्हणजे सरकारमधल्या मंत्र्यांनी आधार देण्याच्याऐवजी शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम हे सरकारमधले मंत्री करतायत आमचं असं म्हणणं आहे भीक नको पण कुत्रा आवर अशी आजची आमची शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे आणि तुम्हाला मदत करता येत नसेल तर ठीक आहे पण किमान आमच्या जखमेवर तरी मीठ चोळू नका सरकारला आमची विनंती आहे या बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांना आवरा अन्यथा जशाच तसं उत्तर आता शेतकरी देतील आमच्याही संयमाचा बांध तुटायची वाट आता सरकारने पाहू नये